आणि आता बातमी आहे सांगलीतून. सांगलीच्या कृष्णा नदीची पाणी पातळी वाढलेली आहे. गेल्या 4 दिवसात पातळी 32 फुटांनी वाढलेली आहे. अनेक कुटुंबाचे स्थलांतर करण्यात आलेलं आहे. प्रशासकीय यंत्रणा सज्ज झालेली आहे. सांगलीच्या कृष्णा नदीची पाणी पातळी गेल्या 4 दिवसात 16 फुटांनी वाढली आहे. त्यामुळे कृष्णा काठाला महापुराचा धोका निर्माण झाला आणि या पार्श्वभूमीवर सखल भागातील अनेकांचे स्थलांतर करण्यात आलेलं आहे. महापालिका प्रशासनाकडून सतर्कता बाळगली जातीये, तर कोयना धरणातून दुपारनंतर पाणी सोडलं जाणार असल्याने या पाण्यामुळे 32 फुटावर असणारी कृष्णेची पातळी आता 36 फुटांवर जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी, पाहूयात.
कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये पडणारा पाऊस आणि कोयनेतून होणारा विसर्ग, त्याचप्रमाणे कृष्णा नदीच्या आजूबाजूला पडणारा मुसळधार पाऊस यामुळे कृष्णा नदीच्या पात्राची पाणी पातळी वाढलेली आहे. सध्या आज 12 वाजता ही सांगलीच्या कृष्णा नदीची पाणी पातळी ही 32 फुटावर पोहोचलेली आहे आणि गेल्या 4 दिवसातील 5 दिवसातील वाढ पाहता 18 फुटावरून 32 फुटावर म्हणजे 18 ते 19 फुटानं पाणी पातळी ही कृष्णेची वाढलेली आहे आणि कृष्णेचं पात्र आता दुथडी भरलेलं आहे. अनेक ठिकाणी शेतांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि पिकांचं नुकसान यामुळं आता होत आहे. शेतकऱ्यांसाठी वरदान जरी पाणी असलं तरी अनेक हाताला आलेल्या पिकांमध्ये शेतीमध्ये पाणी शिरल्यामुळे अनेक गंभीर समस्या आता शेतकऱ्यांच्या.